नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत यादव नगर म्हणजेच प्रभाग क्रमांक तेरा मध्ये. आज आपण भेटणार आहोत एक अशा शक्ती स्वरूप स्त्रीला जी स्वतः एक दमदार व्यक्तिमत्व आहे आणि त्या म्हणजे मंगलताई निपाणीकर यांना. तर चला तर मग आप-, आज आपण बघूया तर आज त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये काय काय कामं केलेली आहेत. तर नमस्कार, मी आहे तुमची निवेदिका प्रीती क्षीरसागर, चांगभलं मीडिया प्रस्तुत संवाद प्रभागाचा. चला तर मग या आहेत आपल्या प्रभाग क्रमांक तेरा मधल्या मंगलताई निपाणीकर, ज्या आपल्या येत्या महानगरपालिकेमध्ये उमेदवार म्हणून तुमच्या समोर उभे राहणार आहेत. आज आपण पाहणार आहोत एक असंच एका स्त्री रूपाला जी अतिशय धडाडीचं व्यक्तिमत्व आहे आणि असंच एक स्त्री जागर म्हणजे स्त्री शक्तीचा एक नवीन रूप आपण पाहणार आहोत. त्या म्हणजे साध्या कुटुंबातून आलेल्या आहेत, पण प्रभागासाठी काहीतरी असामान्य असं करणाऱ्या त्या एक महिला नेता आहेत. हा, बरोबर ऐकलं तुम्ही, त्या एक धडाडीच्या महिला नेता आहेत जिच्या कृतीत आणि समाजसेवेमध्ये महिलांसाठी अतिशय समर्पित भावना आहे आणि प्रत्येक नागरिकासाठी त्यांनी मनापासून जी मेहनत घेतलेली आहे आज आपण ते पाहणार आहोत की ती मेहनत त्यांनी कोणत्या पद्धतीने घेतलेली आहे. आणि ही एक अशा स्त्रीची कहाणी आहे जी शक्तीने, प्रेरणेने आणि निष्ठाने भरलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी निवेदिका प्रीती क्षीरसागर, चांगभलं मीडिया प्रस्तुत संवाद प्रभागाचा मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मॅम, तुमचं देखील स्वागत आहे. मंगलताई, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यावर घरचं वातावरण आणि परंपरेचा निश्चितच एक वारसा असतो. तर मला तुम्हाला विचारायचंय की आपल्या घरच्या वातावरणाचा आणि परंपरेचा आणि समाजाशी जो असलेला संबंध आहे ह्याचा प्रभाव तुमच्यावर कसा पडला, हे आमच्या प्रेक्षकांना ऐकण्यास नक्कीच आवडेल.
हो, अ, नक्कीच मॅडम. मला मला देखील सांगायला खूप अ, म्हणजे आनंदच होईल, की मी एक सामान्य कुटुंबातून आलेली व्यक्ती आहे आणि आमचं घर आणि राहणीमान अगदी साधं आहे. तरी पण अ, संस्काराने आणि मेहनतीच्या विचाराने समृद्ध अ, समृद्धी मला मिळालेली आहे आणि अ, लहानपणापासूनच प्रामाणिकपणाचे धडे हे मला घरातूनच मिळालेले आहेत.
अ, अतिशय बरोबर आहे मंगलताई, कारण की जे तुम्ही सांगितलं की तुम्हाला लहानपणापासूनच जे तुमचं सामान्य कुटुंब होतं त्यातूनच तुम्हाला संस्कारांचे आणि प्रेरणेचे धडे मिळाले आणि नक्कीच त्यातूनच एक चांगलं व्यक्तिमत्व घडतं.
हं. संस्कार. हां.
अ, हे आम्हा प्रेक्षकांना नक्कीच आवडेल की आता पुढे आम्हाला हे साधेपणाचे व्यक्तिमत्व आम्हाला काय समाजासाठी मिळवून देतं हे आम्हाला नक्कीच पाहायला आवडेल.
हां.
तर आता त्याच्या पुढचा प्रश्न मंगलताई आम-, माझा हा आहे की आपण समाजकार्य जेव्हा करत होता त्याच वेळेला राजकारणात पाऊल टाकण्याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली आणि तुम्ही तुमचं पहिलं पाऊल राजकारणात कसं टाकलं?
माझं पहिलं पाऊल राजकारणात दोन हजार दोन साली मी टाकलं. याचं कारणही तसंच होतं. मी माझ्या अ, समाजकार्य करत असत्यावेळी मला बरेच प्रॉब्लेम्स यायचे.
हम्म.
मी जास्त करून महिलांचे प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न करत होते आणि महिलांसाठी काम करत असताना मला असं जाणवलं की नाही बाबा, आपल्याला याच्यापेक्षाही जास्त ताकद लागणार आहे.
बरोबर. बरोबर.
मग मी विचार केला की आपण राजकारणात गेलो आणि राजकीय त्याच्याशी जोडलं गेलो तर हे प्रश्न अतिशय वेगाने सुटतील.
हां.
महिलांचे प्रॉब्लेम्स असू दे, कुठले प्रश्न असू दे, राजकीय आपल्याला जोड मिळाली तर अतिशय वेगाने सुटतील. त्यामुळे मी राजकारणात प्रवेश केला.
अच्छा, म्हणजे तुमचं असं म्हणायचं आहे की राजकारण हे एक अ, मोठं पाठबळ आहे, ज्याच्यामुळे आपण आणखीन आपलं कार्य जोमाने करू शकतो आणि त्याला एक चांगली गती मिळेल असं तुमचं म्हणणं आहे.
पाठबळ आहे. जोमाने करू शकतो. हो, नक्कीच.
बरं. ताई, तुम्ही तुमच्या राजकीय कारकिर्दीत अशा अनेक पदावर तुम्ही काम केलं आहे, पण तुम्हाला सर्वात महत्त्वाचे पद कोणते आणि ते प-, त्या पदावर असताना तुमच्यासाठी एक असा कोणता खास क्षण आला होता का?
अच्छा. अ, हो, नक्कीच ताई, आठवण तुम्ही करून दिली त्या गोष्टीची मला पूर्ण आता परत आठवण झाली.
हम्म.
माझ्यासाठी महत्वाचं पद म्हणजे बूथ प्रमुख. मी आता सध्या फादर बॉडीमध्ये आहे, जिल्हा चिटणीस आहे, तरी पण मला माझ्यासाठी महत्वाचं पद म्हणजे माझा बूथ प्रमुख.
अच्छा. हम्म.
कारण त्या बूथमुळे माझा मी बूथ प्रमुख असल्यामुळे चंद्रकांत दादा माझ्या घ- बूथमधील तीस घरामध्ये, जवळजवळ तीस घरामध्ये रस्ता नसतानाही रस्ता काढून अगदी त्या घरात जाऊन त्या व्यक्तींना भेटून अशा तीस घरांना सदिच्छा भेट देऊन आले.
बर. हम्म. हम्म.
तो माझ्यासाठी खास महत्वाचा क्षण.
अरे वा, क्या बात है. म्हणजे, अ, तुमची, अ, तुमच्या कल्पनेतही नव्हतं की म्हणजे दादा येतील तुमच्याकडे, तुमच्या प्रभागात येतील.
हम्म. नव्हतं. दादा येतील. हो, येतील.
पण अगदी बरोबर आहे. म्हणजे आप-, म्हणतात ना की कल्पना नसताना देखील आपल्यासाठी अगर कोणतरी आपल्या कार्याची, अ, पोचपावती देण्यासाठी एखादा व्यक्ती आपल्याकडे येतो, आपल्या, अ, प्रभागात येतो, तर ह्यासाठी, ह्या, ह्यापेक्षा सर्वात मोठा क्षण कुठला असूच शकत नाही.
आणि तो म्हणजे मी बूथ प्रमुख असल्यामुळे ते माझ्या इथे आले, त्यामुळं मला महत्वाचं पद ते वाटते की मी बूथ प्रमुख, ते महत्वाचं आहे माझ्यासाठी.
हम्म. हम्म. बरोबर, अगदी बरोबर. क्या बात है. मंगलताई, तुमचा जो प्रभाग आहे म्हणजे प्रभाग क्रमांक तेरा, बरोबर ना?
अच्छा, बरोबर.
तर ह्या प्रभागासाठी आजपर्यंत तुम्ही अनेक कामं केलीत, कारण की तुमचा वारसा म्हणजे फार मोठा आहे आणि अगदी कारकिर्दी म्हणजे तुम्ही दोन हजार दोन पासून तुम्ही या समाजकारणात आहात.
हो. हां.
पण अशा वेळेला तुम्हाला कोणते, अ, कामं तुम्ही केली आणि ते करत असताना आता मला सांगा की नागरिकांसाठी, तुमच्या प्रभागासाठी असे कोणते प्रश्न आहेत जे तुम्हाला सोडवायला आवडतील?
हं.
म्हणजे सर्वात मह-, मो-, मोठे प्रश्न जे भेडसावत आहेत ते कोणते आहेत?
भेडस अ, मी मॅडम केलेली कामं अगोदर सांगते आणि आता सध्याची जे क- प्रश्न भेडसावत आहेत ते मी तुम्हाला नंतर हे करते.
हम्म. बर.
मी कोरोना काळापासून काम करायला सुरुवात केली. कोरोनामध्ये त्यावेळची परिस्थिती तुम्हाला माहिती होती आणि माझा प्रभाग तो काय असा नाही की अतिशय श्रीमंतच याच्यामधला होता किंवा काय, असं काहीच नाही.
बरोबर.
त्यामध्ये सर्वसामान्य कुटुंब जास्त होती.
हं, हं, हं.
त्यामुळे त्यावेळी मला एक प्रश्न सारखा पडत होता की मी माझ्या घरी खाते, पण माझ्या प्रभागातील जे गरीब लोक आहेत, पंधरा दिवस आता कामाला नाही आहेत, लॉकडाऊन पडले, ते घरी बसून आहेत, ते त्यांची मुलं बाळं ते काय करत असतील.
हं. बरोबर आहे. हं.
मग ह्या प्रश्न मला भेडसावत असल्यामुळे मी अतिशय प्रयत्न करून, त्या काळी साहित्य पण मिळत नव्हतं की दुकानही चालू नव्हती, काही नव्हती.
बरोबर आहे.
मी अतिशय प्रयत्न करून अ, साहित्य घेऊन आले, घरी बसून किट तयार केले की प्रत्येक कुटुंबाला एक पंधरा दिवस तरी अ, तो किट पुरावा, की बाबा त्या कुटुंबाचं काहीतरी पंधरा दिवस तरी चालावं, की मी माझ्यामुळं पंधरा दिवस त्यांना काहीतरी दिले हे मला समाधान मिळावं.
हं. अच्छा. क्या बात! हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
अशा प्रकारे मी त्यात सगळं जे काही आवश्यक गरजू वस्तू होत्या त्या पूर्ण सेट तयार केला, एक एक हे करून. आणि तेवढ्या लॉकडाऊनमधून मी ते लॉकडाऊनमधून मी ते घेऊन पूर्णपणे माझ्या भागामध्ये प्रत्येक घरात जाऊन तो लॉक याचा किट मी प्रत्येक गरीब कुटुंबाला दिला.
हं.
आणि त्यामुळे ते कुटुंब इतकं खुश झालं की बाबा चला आता पंधरा दिवसाची तर मला काळजी नाही, आणि पंधरा दिवस त्यांचं चालले. ही पहिली कोरोनामधली माझे काम. दुसरं काम, त्यांना अ, वैद्यकीय सल्ला देणं खूप महत्वाचं होतं.
बरोबर आहे.
काळजी घेणं, कुठली औषधं घेणं किंवा काय करणं. त्यावेळी लोक बाहेर देखील पडत नव्हती. पण मी अ, त्यावेळी बाहेर पडून प्रत्येक कुटुंबात जाऊन कशी काळजी घ्याल, कोणतं औषध घ्याल, कोणत्या गोष्टीपासून तुम्हाला स्वतःचं संरक्षण करायचं आहे, ही पूर्ण माहिती मी त्यांना घरोघरी जाऊन दिली.
बरोबर.
त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, त्या काळी अ, प्रत्येकाला सॅनिटायझरची गरज होती. सॅनिटायझर मशीन, बाबा गरीब वस्ती होती तिथं मी सॅनिटायझर बॉटलमध्ये घालून पोच केली.
क्या बात है!
जिथं अपार्टमेंट्स आहेत तिथं खाली मी जाऊन सॅनिटायझरचं मशीन बसवून त्या लोकांना मी सांगितले की सॅनिटायझरचा वापर पहिले करा, तिथून सुरुवात करा.
हं. हं. अगदी बरोबर. अगदी बरोबर.
हा, म्हणजे ह्या प्रकारे मी कोरोना काळामध्ये काम केलं. तिथून पुढं माझ्या कामाची कारागिरी चालूच आहे, अगोदरपासून पण होती. आणि नंतर मी सातशे महिलांना जवळजवळ अ, आयुष्यमान कार्ड पाच लाखाचं असतं ते, की त्याच्यामुळं बाबा प्रत्येक कुटुंबाला एक पाच लाखाचा आधार मिळतो. कुठल्याही वेळी वाईट काही वेळ आली की ते कुटुंब, गरीब कुटुंब काय करतं, ह्याचं कर्ज काढ, त्याचं कर्ज काढ, पण ती जी व्यक्ती ऍडमिट आहे त्याच्यासाठी तो प्रयत्न करणारच.
बरोबर आहे.
मग मी विचार केला की बाबा चला ह्यांच्यासाठी एक पाच लाखाचं गोल्डन कार्ड आपण करू.
अतिशय बरोबर.
त्यांच्यासाठी आवश्यक ती कागदपत्र घेऊन जवळजवळ मी सातशे गोल्डन कार्ड मी त्या भागामध्ये वाटले. ते माझं दुस- महत्वाचं काम होतं की प्रत्येक परिवाराला एक आधार आहे बाबा आता, की चला काही वाईट वेळ आली तर आपल्याकडे ते कार्ड आहे, आपण घेऊन जाऊ शकतो.
अगदी बरोबर.
दुसरी गोष्ट, महिलांना मुली होत्या, पण त्या मुलींच्यासाठी बचत करायची सवय नव्हती. त्यांना माहिती नव्हतं की या मुलींच्यासाठी, म्हणजे माझा भाग अतिशय गरीब पण आहे, काय काही श्रीमंत काही गरीब असा मिश्र असल्यामुळे जे गरीबमध्ये आहेत त्यांचं मी सांगते. महिलांना माहित नव्हतं की आपल्या मुलींच्यासाठी काय बचत करावं किंवा सरकारने कोणत्या योजना आणल्या. मी एके दिवशी महिलांचा ग्रुप तयार करून त्यांना भेटून त्यांना सांगितले की तुम्ही तुमच्या मुलींच्यासाठी सुकन्या करू शकता. महिलांचा पहिला प्रश्न मॅडम की पहिला हप्ता भरण्यासाठी ताई आमच्याकडे पैसे नाहीत, तुम्ही म्हणा.
बरोबर. अगदी बरोबर, बरोबर.
मी म्हणलं चला ठीक आहे, काही असू देत, तुम्ही पन्नास महिला तयार व्हा, मी तुमच्या मुलींचा पहिला हप्ता भरते आणि तुम्हाला सुकन्या योजना चालू करून देते.
हं. क्या बात है!
मी त्या प्रकारे पहिला हप्ता ताई पन्नास महिलांचा भरून त्यांना सुकन्या योजना काढून त्यांच्या हातात सगळे डॉक्युमेंट्स देऊन पूर्ण त्यांना सवय लावली की मुलींच्यासाठी कशी बचत करायची असते. आज त्या महिला स्वतः प्रत्येक महिन्याला आपल्या वाट्यातून थोडं खारीचा वाटा का असो मुलींच्यासाठी काढतात आणि बचत करतात. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट.
क्या बात है!
परत त्याच्यानंतर माझ्या भागामध्ये काही महिला अशा होत्या की लाकडं वगैरे गोळा करून आणणे, चूल पेटवणे, गॅस कनेक्शन माहीत नव्हतं, काहीच माहीत नव्हतं, योजना काय असतात माहीत नव्हतं.
हं. माहीत नव्हतं. हं, हं. बरोबर आहे.
मी त्यांना अं, फक्त एवढं सांगितलं की तुम्ही मला दोन डॉक्युमेंट्स द्या, आधार कार्ड आणि रेशन कार्ड झेरॉक्स, मी तुमचं उज्ज्वला गॅसचं करते. उज्ज्वला गॅस म्हणजे काय ताई असे विचारत होते त्या मला. म्हटलं तुम्ही फक्त मला डॉक्युमेंट्स द्या.
बरोबर आहे.
मी त्यांचे जवळजवळ तीनशे महिलांचे मॅडम मी डॉक्युमेंट्स घेऊन सगळे कागदी पर पूर्तता करून त्यांना तीनशे महिलांना मी रात्री आठ वाजेपर्यंत गॅस कनेक्शन पोच करत होते, घरी घर टू घर जाऊन. आज त्या महिला चूल पेटवत होत्या तिथं आज त्या गॅसवर स्वयंपाक करतात.
क्या बात है!
त्यांच्या तब्येतीची काळजी म्हणजे विचार म्हणजे काळजी मिटली, कारण चुलीमुळं धुरामुळं तो त्रास होत होता. त्या अगदी कष्टातून लाकडं गोळा करून आणणं हे करणं, तर त्याच्यापासून त्यांचं आता हे झालेलं आहे. मी ते गॅस कनेक्शनचं काम केलं. त्याच्यानंतर जनधन खाती काढून दिली, महिलांना बचत करायला शिकवलं. कोविड काळात पाचशे रुपये त्या महिलांना यायचे, त्यामुळे त्या महिलांना समाधान झालं की ताई तुम्ही आम्हाला जनधन कार्ड काढून दिलं, त्यामुळे आज घर बसून आम्हाला पाचशे रुपये मिळतात. ते नसतं तर आम्ही ते मिळवू शकलो नसतो.
क्या बात है!
जनधन कार्ड तिथून सुरुवात केली, जनधन खाती झाली, महिलांच्या आरोग्याची काळजी घ्यायची म्हणून आरोग्य हे लाव शिबिर लावलं मी. त्याच्यात त्यांचे डोळे चेकअप्स असू दे, त्यांचे सगळ्या बॉडीचे चेकअप्स असू दे, जे काय लागेल, कुणाचं ऑपरेशन निघालं तर दीड लाखाचं ऑपरेशन सरकार मुख्यमंत्री निधीतून मंजूर करून देऊन ते करून दिलं. बऱ्याच जणांचं केलेलं आहे मी. ज्येष्ठ नागरिक भागातले की बाबा हजार रुपयाचं औषध आहे. ते काय करतात, हजार रुपये औषध येतात, कोण देणार आम्हाला हजार रुपये?
का घ्यायचं आपण?
ते थोडक्यातच भागवतात.
हं.
मी म्हणलं तसं करू नका, तुमचं हजार रुपयाचं औषध आहे, तुम्ही मला सांगा, तुम्ही पाचशे घाला.
बरोबर आहे. हं.
मी आदरणीय आमचे नेते चंद्रकांत दादा पाटील यांच्या वैद्यकीय आघाडीकडून मला खूप सहकार्य होते. वैद्यकीय आघाडीकडून मला पन्नास टक्क्यावर औषध ज्येष्ठ नागरिकांना करून देण्याचं हे आहे. मुख्यमंत्री निधीतून ऑपरेशन करून देण्यासाठी मदत होती. ती म्हणलं आपल्याला जे होते ते आपण आपल्या भागामध्ये घालू, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी काहीतरी करू, कुणाचं काय प्रॉब्लेम्स असेल त्यांच्यासाठी काहीतरी करू. त्यांच्या सहकार्यानं मी हे करत गेले. आज भागामध्ये जवळजवळ बऱ्याच जणांना पन्नास टक्क्यावर औषध चालू आहे की त्यांचे पाचशे आणि आमचे पाचशे, दोन हजारचं असेल तर त्यांचे हजार आमचे हजार. त्यांनाही ज्येष्ठ नागरिकांना आता बरं झालं की त्या अगदी आनंदात आहेत.
मॅडम, आतापर्यंत तुम्ही अ, म्हणजे खूपच मोठी लिस्ट आहे, म्हणजे मला असं वाटतंय की आमचा व्हिडिओ कमी पडेल तुमच्या ह्या कार्यासाठी.
लिस्ट आहे. हो,
पण मला एक सांगा की तुम्ही आता आपली जी दुरावस्था आहे कोल्हापूरमध्ये रस्त्यांची, त्यासाठी तुम्ही काही केलं का?
अच्छा. हा, त्याच्यासाठी मी प्रयत्न केला. अ, सगळ्यात आता महत्वाचा प्रॉब्लेम आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न खड्डेमुक्त रस्ता. स्वतः मलाही तसंच वाटते, गाडी घेऊन जाताना काय अवस्था होते काय नाही हे प्रत्येकालाच कळते. मी सुरुवात ही त्यास-, त्यासाठी केलेली आहे. मी रेसिडेन्सी कॉलनीमध्ये एका याच्यामध्ये पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आणि तिथले गटर लाईन्स पूर्ण करून दिलेले आहेत. आणि अशी बरीच कामं आहेत की अजून करायची आहेत आणि केलेली आहेत, पण सांगत बसले तर तुमचा व्हिडिओ खूप तुम्हाला वेळ हे होईल, त्यामुळं मी थोडक्यातच आटोपते.
<chuckles> नाही म्हणजे अ, तुम्ही करण्यामध्ये अ, हे ठेवता, विश्वास ठेवता.
आणि इथून पुढं हा विश्वास ठेवते मी.
बरोबर.
आता जे काय केलं याच्यापेक्षाही मला जास्त करायचं आहे.
अगदी बरोबर.
हा, आणि ती संधी मला मिळेलच आणि मी ती करेलच, पण करण्यामध्ये माझा जास्त विश्वास आहे, बोलून दाखवण्यामध्ये नाही, केलेले काम सांगण्यामध्ये.
तर प्रेक्षक हो, तुम्ही बघितलंच असेल की नक्की स्त्री शक्ती म्हणजे काय असतं. कारण की स्त्रीच एक अशी व्यक्तिमत्व आहे जो नुसता बाहेरचाच चेहरा नाही तर आपल्या घरच्या चेहऱ्यापासून आपल्या समाजाचा चेहरा देखील ती बदलू शकते. आता जसं आपण ऐकलं मंगलताईंनी असं एक काम नाही, अशी अनेक कामं आहेत जे माझ्या मते, अ, त्यांना ब-, विचारता विचारता आमचा हा व्हिडिओ हा इथपर्यंत, अ, सीमित राहणार नाही, असं त्यांचं कार्य आहे. म्हणजे बोलतात ना की कार्य बोलतं, तर असं त्यांची कारकिर्दी आहे. तर मला असं वाटतं की एका महिलेला आपण निवडून का आणून द्यावं, कारण की तिलाच माहीत असतं की पोटापासून हृदयापर्यंत जाण्याचा जो रस्ता असतो, तसंच अगदी बाहेरपासून चुलीपर्यंत जाण्याचा जो रस्ता आहे तोच एका स्त्रीलाच माहीत असतो आणि एक बदलाव हा स्त्रीच घडवू शकते.
मंगलताई, प्रभाग क्रमांक तेरा ह्या प्रभागाशी तुमचं नागरिकांशी नातं कसं आहे?
मला सांगायला आवडेल ताई तुम्हाला की माझ्या प्रभागातील अ, नागरिकांशी माझं नातं एक परिवार, एक परिवारातले सदस्य असल्यासारखं आहे.
हम्म. क्या बात है.
काही कुटुंबात प्रॉब्लेम होते किंवा अ, भागामध्ये कुठलीही गोष्ट असू दे, उदाहरणार्थ कचरा गोळा झाला असेल, गटर साफ झाले नसतील, पाणी आलं नसतील, कोणाचं हॉस्पिटल जायचं काय काम असेल किंवा कुठलं वैयक्तिक काम असेल, पहिला फोन मला असतो.
<chuckles> हा. बरोबर आहे.
म्हणजे इतकं की ते आपल्या फॅमिलीतलं एक मेंबर असं मला मानतात. आणि दुसरी गोष्ट, योजना कुठल्याही असू दे, सरकारी योजना कुठल्या बाबा जाहिरात आली की मला फोन येणार, मंगलाताई ही जाहिरात कशी, याच्यावर काय करावं लागतंय, हे तुम्हाला माहित आहे का, हे आमचं करा.
हा. अच्छा. हम्म.
मलाही एक एक वेळेला माहित नसते, ते त्यांना माहित असते आणि त्यांचा कॉल मला येतो की नाही माझं हे करायचं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
म्हणजे इतकं जवळीकीचं ना नातं माझं नागरिकांशी आहे भागातील
नातं, हा, बरोबर आहे. क्या बात है. म्हणजे खूप छान असं नातं. म्हणजे बघा ना की आपण प्रेक्षको एखाद्या नेत्याकडे जायचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपण आपण म्हणतो की अरे बापरे, ह्या व्यक्तीकडे मी कसं जाऊ, कोणाशी ओळख लावू आणि मी कसं त्या व्यक्तीपर्यंत पोहोचू. पण मंगलताईंनी जसं सांगितलं की आमचं जे नातं आहे ते अगदी घरच्या परिवारासारखं आहे की जिथे साधं कचरा जरी उचलायचा असेल तर मला फोन येतो.
असेल.
म्हणजे ह्याच्यापेक्षा वेगळं आपल्याला काय पाहिजे की म्हणजे आज मला ह्या इंटरव्ह्यू थ्रू अगर मला मंगलताई कळतात तर उद्या मला म्हणजे मी प्रभागातली जरी नसेल तरी मी एक फोन लावून विचारू शकते की मॅडम ह्या योजना आहेत आणि अशा अशा महिला विचारत आहेत, तर तुम्ही त्याच्यावर काय उत्तर द्याल?
बरोबर. दे
तर I am sure की मंगलताई मला ह्याच्यावर एक नक्कीच योग्य असं सोल्युशन देतील. बरोबर ना मंगलताई?
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
मंगलताई, सध्या तुम्ही कोणत्या पक्षात काम करत आहात आणि तुमच्या पक्षाची जी विचारधारणा आहे ती काय आहे आणि त्या पक्षाचं ध्येय काय आहे, हे तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
नक्कीच. अ, मी सध्या भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये काम करते आणि आमच्या पक्षाचं ध्येय प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतःचा परिवार.
हम्म. हम्म. बरोबर. अच्छा.
आणि पक्षाविषयी माझा आदर इतका आहे की माझ्या पक्षाकडून मला इतका अ,
हम्म. पाठबळ.
पाठबळ मिळालेला आहे की मला प्रत्येक गोष्टीत माझा पक्ष माझ्या पाठीशी उभा राहिलेला, माझ्या पक्षातील वरिष्ठ नेते तेही माझ्या पाठीशी उभा राहिले.
हम्म.
सगळ्यांच्या सहकार्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलेले आहे. त्यामुळे मी माझ्या पक्षाचे शतश आभारी आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का मंगलताई की भारतीय जनता पार्टी हा जो पक्ष आहे हा महिलांच्या पाठीशी असा खंबीरपणे उभा आहे की त्यांच्याकडूनच तुम्हाला आपल्या प्रभागासाठी किंवा नागरिकांसाठी कामं करायला एक प्रेरणा मिळते, बरोबर आहे?
हो, नक्की, नक्कीच.
मंगलताई, आता आपल्या ह्या संवादामध्ये मी पाहिलं की तुम्ही भाजपामध्ये विद्युत कार्यामध्ये तुम्ही भाजपासोबत कार्यरत आहात, पण माझ्या मते तुमचं आता भाजपासोबत जे नातं आहे ते अगदी संवेदनशील आणि भावनाशील आहे. पण मला एक गोष्ट सांगा की भाजप ह्या पक्षाने तुमच्या नेतृत्वाला कसं घडवलं, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
भारतीय जनता पक्ष हा माझ्यासाठी एक राजकीय पक्ष नसून तो माझा परिवार आहे. इथल्या कार्यपद्धती तसेच माननीय चंद्रकांतदादा पाटील, सन्माननीय खासदार धनंजय महाडिक साहेब, सन्माननीय अमोल महाडिक साहेब, माननीय महेश जाधव साहेब, माननीय विजय जाधव साहेब जिल्हा अध्यक्ष आहेत आमचे ते, माननीय राहुल चिकोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत आहे आणि इथून पुढे देखील करणार आहे.
तर मंगलताई, इतक्या सन्माननीय लोकांसोबत काम करत असताना तुम्ही तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व भाजपामध्ये कसं घडवलं हे आमच्या प्रेक्षकांना सांगाल का?
या पक्षात काम करत असताना सेवा हीच राष्ट्र निर्मितीची खरी वाट आहे हे मनापासून आत्मसात केलं आणि बूथ लेवलपासून जिल्हा लेवलपर्यंत काम करण्याची प्रेरणा आणि ताकद म्हणाल तर ताकद ही पक्षाकडून मला मिळाली आणि ती मी आत्मसात करून मी माझ्या
म्हणजे हेच खरं बळ आहे तुम्हाला तुमच्या पक्षाकडून मिळालं.
खरं बळ खरं हेच माझं खरं बळ आहे की मला माझ्या पक्षाने दिलेले बळ, माझ्या पाठीशी उभारलेला खंबीर पूर्णपणे सगळे माझे नेते, हेच माझं बळ.
हम्म. आणि कदाचित ह्यासाठीच तुम्ही ह्यामुळेच ह्या पाठिंब्यामुळेच तुम्ही समाजासाठी आज उभे आहात.
उभे आहे. हो, नक्कीच.
नागरिकांच्या दृष्टिकोनातून, परत तुमच्या प्रभागाच्या प्रभाग क्रमांक तेरा ह्या सर्वांच्या दृष्टिकोनातून मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही उमेदवार म्हणून लोकांच्या समोर तुम्ही येणार आहात, तर तुम्हाला लोकांनी मत का द्यावे ह्याबद्दल तुम्ही आमच्या नागरिकांना काय सांगाल?
जसे एक महिला आपल्या कुटुंबाकडे लक्ष देते, कुटुंबातील प्रत्येक प्रॉब्लेम्स असून दे, अडीअडचणी असून दे, घर सगळं सांभाळणं असून दे, जसे एक महिला करते अगदी त्याचप्रमाणे मी माझ्या कुटुंबाला, माझ्या प्रभागाला माझं कुटुंब समजून मी माझ्या प्रभागातील प्रत्येक अडचणी, प्रत्येक समस्या, सुख दुःख ज्या काही गोष्टी असतील त्याला मी सामोरं जाईन आणि त्यांच्या सोबत असेन.
हम्म. हम्म. ताई, आता तुमचा जो प्रभाग क्रमांक तेरा आहे तर ह्या प्रभाग क्रमांक तेरा मध्ये तुम्ही आता अनेक कामं केली, जसे की तुम्ही आम्हाला सांगितलंच की तुमच्याकडे एव्हाना लिस्टच आहे कामांची, पण आता तुम्ही उमेदवार म्हणून जेव्हा या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभा राहणार तर तुम्ही प्रभाग क्रमांक तेरा साठी आता असे आणखीन काय नियोजन तुम्ही राबवले आहेत हे माझ्या मते तुमच्या प्रभागाला ऐकायला आवडेल.
मी महिलांच्या सुरक्षे सुरक्षेसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांच्या सन्मानासाठी तसेच तरुणांच्या प्रगतीसाठी कटिबद्ध तर आहेच, पण भागामध्ये माझ्या प्रभागामध्ये लाईट बिल हा सगळ्यात मोठा इश्यू आणि मोठा प्रॉब्लेम आहे की लाईट बिल प्रत्येकाला जास्त येत असते सर्वसामान्यांचं, आणि मलाही तसंच वाटतं की माझंही लाईट बिल जास्त येते.
हं. बरोबर. <chuckles>
त्याच्यासाठी मी माझ्या प्रभागात सोलार स्ट्रीट प्रोजेक्ट
प्रोजेक्ट. हं.
चालू करणार आहे आणि माझा प्रभाग मी पर्यावरणपूरक करणार आहे.
क्या बात है! म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की प्रोजेक्ट तर ब- तुम्ही अनेक केले, पण सर्वात मोठा मुद्दा आहे तो हा लाईट बिलाचा मुद्दा आहे आणि ह्यासाठी तुम्ही सोलार प्रोजेक्ट हा तुम्ही तुमच्या प्रभागासाठी राबवणार आहे.
केले. प्रभागात प्रभागात राबवणार.
मॅडम, अ, मला एक सांगा, म्हणजे अगदी माझ्या मनात हे अ, कुतूहलाचा हा प्रश्न आलेला आहे की राजकारण आणि समाजकारण ह्याची सांगड तुम्ही कशी घालाल किंवा ह्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
मॅडम, मी राजकारणासाठी नाही तर मी सेवेसाठी इथं आलेली आहे. माझ्या तुमचा विश्वास हेच माझं बळ आहे. तुमचा म्हणजे माझ्या भागातील नागरिक, प्रभागातील नागरिकांचा विश्वास आणि त्यांचा आशीर्वाद हेच माझं बळ असणार आहे.
प्रभागातला. हा. हम्म. हम्म.
मी तर राजकारणासाठी नाही तर मी समाजकारणासाठी आणि समाजसेवेसाठी आलेले आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की तुमच्या प्रभागातील जे अ, नागरिक आहेत, म्हणजे त्यांनी आतापर्यंत तुमचं जे काम बघितलेलं आहे, तर नक्कीच माझ्या मते ते तुमच्या ह्या कार्यावर प्रभावित होऊन तुम्हाला येत्या ह्या ना- महानगर अ, पालिकेच्या ज्या निवडणुकी आहेत त्याच्यामध्ये नक्कीच त्यांना अ, तुम्हाला निवडून देण्याचा ते प्रयत्न करतील आणि ते तुमच्या पाठीशी एक तुमचं पाठबळ म्हणून उभे राहतील असं तुम्हाला वाटतं का?
हम्म. हा. हो, नक्कीच. अ, त्यामुळेच मला माझ्या नागरिकावर, माझ्या ज्येष्ठ नागरिकावर, माझ्या अ, बहिणींच्यावर, माझे तरुण भाऊ असतील, जे माझ्या प्रभागातील माझे नातेवाईक असतील, त्यांच्यावर पूर्ण म्हणजे प्रभाग हा माझा कुटुंब मी हे तुम्हाला पूर्वीच सांगितलेलं आहे.
हम्म.
त्या कुटुंबातील सगळे सदस्य असतील त्यांच्यावर माझा फक्त एवढंच माझं म्हणणं आहे की माझं काम आणि तुमचा विश्वास आणि मी केलेलं काम, तुम्ही विश्वास दाखवून मला ह्या वेळेला प्रचंड मताने निवडून आणावं, हीच मी तुमच्याकडून अपेक्षा आणि तुमचा आशीर्वाद मागते.
म्हणजे नक्कीच, म्हणजे माझ्या मते ज्यावेळेला प्रतिनिधित्व म्हणून तुम्ही उभे राहाल तर माझ्या मते प्रभाग क्रमांक तेरा हे तुमच्या कामावर अतिशय प्रभावित आहेतच आणि तुम्हाला निवडून तुम्हाला देतीलच.
तेरा तेरा हो. हो, असाच सगळ्यांचा आशीर्वाद आशीर्वाद राहावा एवढीच मी सगळ्यांना विनंती करते.
तर ताई, तुम्हाला असं वाटतं का की आतापर्यंत जे तुम्ही कार्य केलं तुमच्या प्रभागासाठी आणि जे तुम्ही आम्हाला तुमच्या प्रभागासाठी केलेले काही नियोजनही सांगितले की तुम्हाला आता माहिती आहे तुम्ही आता पुढे काय करणार आहात, तर तुम्हाला काय वाटतं की तुमच्या प्रभाग क्रमांक तेरातील नागरिक तुम्हाला पाठबळ देणार आहेत का?
हो, नक्कीच. कारण प्रभाग हा माझा कुटुंब समजून आतापर्यंत मी जे कार्य केलेलं आहे ते मी माझा हे माझा प्रभाग माझा कुटुंब समजून केलेला आहे आणि माझ्या प्रभागातील नागरिक हे माझ्या कुटुंबातील परिवारातील सदस्य असणार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे ते मला माझ्यावर विश्वास टाकून मला संधी देतील आणि इथून पुढे असंच कार्य करण्याची प्रेरणा देतील आणि मी देखील माझ्या पक्षाचा पाठबळ घेऊन प्रत्येक गोष्टीला सामोरं जाईन. प्रत्येक भागातील कुठल्याही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करेन, हा आश्वासन देत आहे.
हम्म.
त्यामुळे माझ्या भागातील नागरिक हे मला नक्कीच निवडून देतील असं मी माझं मत व्यक्त करते आणि माझ्या भागातील नागरिकावर माझा पूर्ण विश्वास आहे.
की नक्कीच ताई, अ, मला खात्री आहे आणि अ, सगळ्या नागरिकांनाही खात्री आहे की तुमचं हे जे कार्य आहे, जे आतापर्यंत आम्ही पाहिलं, की ह्यासाठी नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रभागातील अ, लोक तुम्हाला निवडून आणून देतील. आणि हा प्रेक्षक आता तुम्ही पाहिलं आहे की स्त्री शक्तीचं एक नवं रूप मी तुमच्यासमोर सादर केलेलं आहे की ती एक आई आहे, स्त्री आहे, ती एक समाजकारी अ, कारिका आहे. तर मला माहिती आहे की आज तुम्ही ह्या बदलत्या पिढीप्रमाणे तुम्ही एक नक्कीच नवा चेहरा तुम्ही पाहाल. आणि एका स्त्रीला निवडून का आणून द्यायचं आहे, कारण की एक स्त्री जसं एका छोट्या बाळाचं जसं संगोपन करते, त्याचप्रमाणे ती आपल्या प्रभागाचं देखील संगोपन करत आहे आणि अगदी तळागाळातून छोट्या मोठ्या गोष्टी देखील तिच्यासाठी महत्वाच्या आहेत. तर प्रेक्षको, नक्कीच तुम्ही या नवीन बदलत्या चेहऱ्याला, अ, तुम्ही नक्कीच एक चान्स द्या आणि आपलं कोल्हापूर सुखी आणि समृद्ध करा, ही माझी इच्छा आहे. आणि आपण लवकरच भेटू अशाच एका नव्या चेहऱ्याला घेऊन, एका धडाडीचं व्यक्तिमत्व घेऊन. तर पाहत रहा चांगभलं मीडिया प्रस्तुत संवाद प्रभागाचा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.